इथं भाषणाचा दंगा करायसाठी तुम्ही आलेला आहात, त्यामुळे आवाज असा भारदस्त पाहिजे. त्यामुळे पुन्हा एकदा नमस्कार. वा, मला वाटतं आत्ता तुम्ही खेडूतचे विद्यार्थी शोभतात. <laughs> मला वाटतं हा जोश निर्माण करण्यासाठी या वक्तृत्व स्पर्धेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महात्मा फुले व गुरुवर्य म. भ. तुपारे ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय देवळे सर, आजच्या या स्पर्धेचे उद्घाटक आपल्या खेडूत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय एम. एम. तुपारे साहेब, ज्येष्ठ संचालक आणि आमचे मार्गदर्शक मुरकुटे साहेब. बोलण्यातून, त्याच्या शब्दफेकीतून, तो कसा बोलतो, तो कशी शब्दफेक करतो, याच्यावर त्याचं व्यक्तिमत्व ठरत असतं. कारण आज तागायत जी जी काही बोलणारी माणसं आहेत त्यांनी समोरच्या माणसाला जिंकलेलं आहे. म्हणून पहिल्यांदा आपण जग जिंकायला शिकूया, फक्त बोलून. माननीय मुरकुटे साहेब यांच्या शुभ हस्ते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. मुरकुटे साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून या स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणं आणि आत्मविश्वास वाढवणं व्यक्तिमत्वाचा सर्वात देश या भाषण स्पर्धेचा आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवा आपण. आजच्या
की इथं जे आज या संकुलामध्ये जे हे भाषण स्पर्धा भरवण्यात आलेली आहे, तर इथं सगळेजण तुम्ही आपण उपस्थित आहोत. मी सर्वात प्रथम आमच्या अध्यक्षस्थानी असलेले आमचे देवळे सर, आमचे संचालक शामराव मुरकुटे सर. विद्यार्थी जेव्हा आपण बाहेर जातोय, मी स्वतः इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे आणि जेव्हा बाहेर जातोय तेव्हा आमची मुलं अगदी कोपऱ्यात एका बाजूला न्यूनगंड पाहून बसलेली दिसतात तेलगोटे सर. एक प्रकारचा कॉम्प्लेक्स त्यांच्यामध्ये, इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स असतो की आपण या मुलात मिसळू शकत नाही, आपण या मुलामध्ये जाऊ शकत नाही. शहरातली मुलं फार फार इंग्रजीमध्ये बोलतात, मराठीमध्ये बोलतात, आपलं धाडस तर कमी असते. शिवणगे सरांना माहिती आहे मराठीचे सर, त्यांनी मध्ये मध्ये खूप मराठीचे कार्यक्रम इथे घेतात. तर हा आमचा मागासलेला भाग पुढं कसा येईल आणि या दृष्टिकोनातून कुठं ना कुठे सुरुवात व्हावी आणि ते आमच्यापासून सुरुवात व्हावी, खेडूतमधून सुरुवात व्हावी. कारण 1953 हे आपलं खेडूत हे पूर्वी सगळी जुनी संस्था आहे. प्र. के. अत्रे आणि दुसरे म्हणजे आर. आर. आबा, हे दोन उदाहरणं सांगण्यासारखी आहेत की आर. आर. आबा फक्त नुसतं भाषणामुळे पुढे आले. ते स्पर्धा ही असा गुण आहे की त्याच्या माणसाला व्यक्तिमत्वाचा विकास याच्यातून होतो. आणि दुसरा सहजगत्या आम्ही साबळेसांची चर्चा करताना एक विषय मांडला की फक्त मराठीच का, मराठी हा जरी असला तरी मराठी आपण सहज बोलू शकतो, वाचू शकतो, सगळं करू शकतो. पण इंग्रजी, आता इथं ख्यातनाम प्राध्यापक आमचे तेलगोटे सर आहेत इंग्रजीचे, बाहेर आपण सहज सहजासहजी इंग्रजी बोलू शकत नाही. स्पोकन इंग्रजी हा खरंच जिव्हाळ्याचा विषय आहे.
आम्ही स्वतः इंजिनियर असलं तरी पटपट म्हणजे याच्यामध्ये बोलू शकत नाही. मग हा एक प्रकारचा न्यूनगंड राहतो आणि त्याच्यामधून मुलांना वाव देण्यासाठी म्हणून कळत न कळत आपण या वयात जर इंग्रजी बोलायला सुरू केले ना, मुलांना संधी दिली तर त्याचा परिणाम दूरगामी होईल असं मला प्रामाणिकपणे वाटते. म्हणून
परीक्षकाची भूमिका पार पाडणार आहे. ते सर्व परीक्षक, या संकुलाचे पर्यवेक्षक चांदेकर सर आणि आपण सर्व स्पर्धक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, पुन्हा पुन्हा तोच विषय येतोय पण बोलावं लागेल. आजच्या युगात समोरच्या व्यक्तीवर छाप पडायची असेल तर भाषा आपले सुंदर असावी लागते, भाषा कौशल्य आपल्याकडे असावं लागतं आणि हे कौशल्य, ही सुंदरता अवगत करायची असेल तर धाडसानं बोललं पाहिजे. आणि धाडसानं धाडस निर्माण होण्यासाठी म्हणून, धाडसानं बोलण्यासाठी म्हणून समोरासमोर आलं पाहिजे, नाही तर नाही शक्य होणार नाही. घरात तुम्ही वाटेल तेवढं बोलाल, नाही जमणार. तुम्ही चांगले वक्ता व्हावे, या शाळेचे विद्यार्थी, या संस्थेचे विद्यार्थी चांगले वक्ता व्हावेत, समाजावर त्यांची छाप पडावी, भाषेनं त्यांचं सुंदरता त्यांची वाढावी, या उद्देशानं आज इथे संस्थांतर्गत शाळामध्ये भाषण स्पर्धा ठेवलेल्या आहेत.
स्पर्धक माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्र, प्रथमतः तुमचे या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहात आणि उपस्थित आहात, तुमचे प्रथमतः आभार. आणि तुम्ही नक्कीच या स्पर्धेमध्ये पंगा घेणार आणि दंगा करणार याची निश्चित खात्री आहे. प्रथमतः तुमचे आभार. या भूमिका घेतली आणि त्या स्पर्धेला सुरुवात होते, हा, त्यामुळे तुपारे साहेबांचे आभार. याबरोबरच आमच्या संस्थेचे संचालक, ज्येष्ठ संचालक आदरणीय मुरकुडे साहेब उपस्थित राहिले आणि या स्पर्धेच्या आयोजनासाठी की तुपारे साहेबांचा शब्द प्रमाण मानून सर्व उपस्थित असलेले आजचे परीक्षक की आपल्या विद्यासंकुलामधील आणि विविध विद्यासंकुलातील माजी प्राचार्य असतील, आजी प्राचार्य असतील आणि त्या त्या विषयाची स्पर्धा घेण्यासाठी म्हणून ऑब्झर्वर म्हणून उपस्थित असलेले सर्व परीक्षक यांचे आभार मानतो.